नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. मध्ये एक दोन चार दिवसापूर्वी पुण्याचं एक मॅटर झालं की आपले U D I D card, हक्काचे आपले, आपली मूळ ओळख, हे U D I D card कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडले. एक जागरूक निकम साहेब यांनी ते शोधले, त्यांना ते सापडले, त्यांनी त्याचा व्हिडिओ बनवला आणि कमीत कमी आपल्यासमोर ही गोष्ट आणली. या गोष्टीला होऊन आठ दिवस झालेत. त्याच्यानंतर या मागील आठ दिवसामध्ये जर व्हिडिओ तुमच्या माझ्या प्रत्येक सामान्य माणसासाठी जर मिळाला असेल, सोशल मीडिया फार ॲक्टिव्ह आहे ना, समाज कल्याण विभागाकडे नाही गेला, मग संबंधित विभागाने, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी याच्यावर काय ॲक्शन घेतली? विचारलंय का? कोणाला विचारू द्या हो? तुमची पंचायत समिती पाठवत असेल पंचायत समिती, आम्हाला हे पण आता कन्फ्यूज होतं की कोण देतं U D I D card आमच्यापर्यंत. स्वावलंबन वेबसाईट बघितली, पोस्टाने पाठवले आहे. कुठं विचारायचं म्हणलं C M O D H ओला विचारा. आता काय कळतंय, पंचायत समिती, जे जे काय असेल, समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण विभाग, जे काय असेल ते आम्हाला माहीतच नाही ना. काय माहिती असणार आम्हाला, आम्ही फक्त कागदावर चालतो, बरोबर ना. हे जे कोणी असेल, शासन दरबारी यांना पत्र देण्यात आलं का? जाब विचारण्यात आला का? बरं, याच्यापुरतंच जाऊ द्या, पुणे एवढ्यापुरतंच मला बोलायचं नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जसं पुण्याला तुम्हाला U D I D card सापडलं कचऱ्याच्या पेटीमध्ये, असं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किती ठिकाणी झालं असेल? हो, झालंच असेल. कारण आम्ही, मी स्वतः माझ्यासहित आम्ही दोन हजार अठराला स्वावलंबन पोर्टलवर सरकारी दवाखान्यात जाऊन सगळी प्रक्रिया केली, त्याची प्रोसेस झाली. मी आज जरी माझं स्वावलंबनवर पाहिलं तर ते म्हणतो तुमचं कार्ड डिस्पॅच केलेलं आहे. कुठं गेलं? दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत कुठं गेलं? बोटावर मोजण्यासारख्या दिव्यांगाला त्यांचं कार्ड मिळतंय. अशा तरी थोडंसं मिळायला लागलं दोन हजार चोवीसच्या बिगिनिंगपासून. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पण किती जणाला कार्ड मिळाले? मग हे कार्ड मिळाले नाहीत तर महाराष्ट्रातील सगळे कार्ड असेच कचऱ्याच्या पेटीत फेकून दिले का? कचरा कुंडीत टाकून दिले का? बरं, टाकून दिले हा सगळ्यात मोठा गुन्हा. त्याच्यानंतर हे जर कार्ड जो दिव्यांग नाही आहे, सदृढ आहे, त्याच्या जर हातात पडले असतील तर, आणि त्यांनी ह्याच कार्डचा उप वापर स्वतः मी दिव्यांग आहे म्हणून एस टीमध्ये सवलत घेण्यासाठी घेतला असेल तर, मग आता याचा अर्थ असा होतो की त्याचं कार्ड मूळ नाही का, एस टी कंडक्टर हे झेरॉक्स नाही चालत, उतर खाली, हां, नेहमीची स्टाईल आपल्याबरोबर होणार आहे. मग त्याचं कार्ड मूळ, कारण त्याला चीप अँड स्कॅन ते ना, अरे यांना बोलतो माहिती म्हणतो तर, हां तुम्हाला मला माहीत नाही दिव्यांगाचं काहीच, अरे परफेक्ट आहे हे, ह्यांना ते चीप स्कॅन, अरे एकदम परफेक्ट.
ओरडू ओरडू सांगितलंय की प्रिंट चालते, झेरॉक्स हां ते नाही जमत, ऐ उधर खाली, अरे काय तोरा, काय स्टाईल. आता हे जे समजा असे फेकून दिलेले कार्ड जर ह्यांनी घेतले असतील आणि ते मूळ मूळ म्हणून फिरत असतील तर त्याचा शोध कोणी घ्यायचा? मध्ये काही व्हॉट्सॲपवर आलं एकच, अरे लिमिट म्हणजे ते bogus bogus U D I D आहेत, माझ्याकडे त्याचे फोटो वगैरे आहेत, याच्याबद्दल थोडंसं चालायचं आहे मला पुढं. हे बोगस आहेत, एकच तारीख, फक्त पर्सेंटेज, कोणाच तरी U D I D card घेतला असेल फक्त पर्सेंटेज बदलून, कारण दोन टक्क्याचा लाभ नाही घेऊ शकत ना, चाळीस टक्क्याच्या पुढचं असतं ना. रोजचे प्रकार येतो हे रोजचे. आणि याच्या जोडीला आणखीन एक वाक्य परफेक्ट आहे, ओरिजिनल दिव्यांगांनी तडपडत खितपत जगावे, बोगस दिव्यांगांनी शंभर टक्के फायदा करून घ्यावा. कारण ओरिजिनल दिव्यांगाचा वाली कुणी नाही आणि बोगस दिव्यांगाबरोबर आम्ही बरोबर आहोत असं म्हणण्याची पाळी प्रत्येक खऱ्या दिव्यांगजनाला होते. बोगसला ना दुःख ना खेद ना यातना, त्याला काय माहिती, डुप्लिकेट आहे ते. तर हे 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 U D I D card याचा तरी कमीत कमी शोध लावा. मध्ये पाच सहा महिन्यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं बोगस दिव्यांगाचा शोध घेतला जाईल, येऊ केलं, कुठं गेला शोध, किती शोधले, काय कारवाई केली, काय कारवाई केली? अहो आता तर लिमिटच ना, यू डी I D खोटं बनवलं जाते, यू डी I D फेकून दिलं जाते, तेच कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरची यू डी I D बाकीच्याने वापरले नाही याची काय गॅरंटी? या बाबतीत शासन म्हणून, शासन आमचं मायबाप, शासन म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतोय की अशा प्रकारचे U D I D card किती कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिले गेले याचा शोध लावा, किती दिव्यांगजनाला त्यांचं मूळ U D I D card भेटलं नाही याचा शोध लावा, भेटलं नाही तर का भेटलं नाही याचा शोध लावा. होऊ शकतं एखाद्या दिव्यांगाचा ॲड्रेस सापडला नसेल वगैरे, मग नाही भेटलेले U D I D card तुम्ही दिले कोणाला, मग ज्यांना दिले त्यांनी वाटप करण्यासाठी काय प्रयत्न केले, बरोबर आहे? आमचा मोबाईल पण तुमच्याकडे आहे ना हो. जसं तुम्ही तुमच्या फायद्याच्या गोष्टी शासन हे करतं म्हणून आमच्या मोबाईलवर संदेश पाठवता, आमच्या यू डी I D कार्डचा संदेश का नाही आला? दुसरी गोष्ट, तुम्ही सरळ सरळ स्वावलंबन वेबसाईटवर लिहिताय की हो सदरील U U D I D speed speed पोस्टने पोस्टाने पाठवलं आहे. मग स्पीड पोस्टने जर पाठवलं असेल, पोस्टाने रजिस्टर्ड करून पाठवलं असेल तर त्याचा मेसेज मला येईल ना. तशी यंत्रणा का नाही उभारत? तुम्ही पाठवताय ना पोस्टाने, कोणाला पाठवताय, कोणाकडे पाठवलंय? समाज कल्याणला पाठवताय, सिव्हिल हॉस्पिटलला पाठवताय, काही पंचायत समितीला पाठव, कुठं पाठवताय आणि कुठून आमच्यापर्यंत येत आहे का परत कचऱ्याचा ढीगच? याबाबत तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनाने जागरूक होऊन याबाबत आपले प्रश्न विचारले पाहिजेत. जर बोगस थांबले तर आपलं भलं होईल.